कुछ कहना चाहते हैं आप? कुछ कहना चाहते हैं आप?
बड़ी
आपको आइसक्रीम नहीं मिल रही है. तर मग कसं काय म्हणते पब्लिक, सर्वांचं चांगलं गेलं ना शनिवार रविवार? तर 2 दिवस vlog न आल्याबद्दल सॉरी. आणि तसं तर तुम्हाला डेज कसे गेले ते तुम्ही सांगा मला कमेंट बॉक्समध्ये, कसे वाटले तुम्हाला बघायला 2-3 दिवस डेचे vlog, आवडले नाही आवडले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता डेच्या नंतर आज कसं वाटते कॉलेजला बघू. आणखी तसं तर रेग्युलर्स होते म्हणून समजा, पहिल्यांदा लेक्चर होते आणि नंतरच साजरा करत होते डेज. आमच्या वर्गात तर तसंच होत होतं खास कर, तर बाकीचं काही माहीत नाही. तुम्ही तर पाहिलंच, सरनं 2 जणाला शिकवलं, 2 जणाला फक्त, तर <clears throat> ते 2 म्हणजे मी होतो, ते बरं वाटलं मला. तर आता काल दिवसभर घरीच होतो, थोडाफार असाइनमेंट केले, आज बी असाइनमेंट करायचं, तर आपण सर्व काही आज बघू.
खाली विचारलं स्कॅनर का त्यांनी?
तर सध्या कॉलेजला आलो मी, आज गाडी बाहेरच लावली, कारण म्हणलं नको आता बाहेरच लावू गाडी, येताना डायरेक्ट इकडून बाहेरच येता येता गाडी काढता येईल म्हणलं. आता जरा थंडी कमी झाली, आता जरा भारी वाटते. इथले शाळेतले पोरं बी येडे आहेत, जय श्रीराम म्हणतात, तसं तर येडे नाहीत, छान बी आहेत. जय श्रीराम म्हणा पाहिजे सकाळी सकाळी उठून, जय श्रीराम. रोज कायसाठी सांगायचं रे ID card घालायचं म्हणून?
दाखव त्याला, दाखव.
काय बाबा अवघड काम आहे आयडेंटिटी काय लॉंग देऊ.
विषय खोल आहे.
आले आले ID card घालावं लागले मला.
काय सांगायचं आता काका बघा ना काय करतात आता. नाही घातलं की शिवाजी
कसं असतं, बाहेरचे पोरं येऊन धंदे करतात, ID card महत्वाचं असतं, पण आपलेच भंगार म्हणलं काय करणार.
नाही, आपलंच वांग आता नाही विषय. बाहेरचे लोक येतात म्हणून आयडेंटिटी कार्ड घालावंच लागतं कंपल्सरी.
बघू शकता तुम्ही आपल्याला आहेत अशाच प्रकारे पोरं आपले लागले कामाला आता मस्तपैकी. तर घरी आलो मी आता आणि आज काही कॉलेजला तेवढं काही करमलं नाही, जसं की तुम्हाला म्हणलंच होतं मी ट्रेडिशनल द्यायच्या नंतर. तर जेवण घेतो मस्त की मला भूक लागली, तेवढी भूक लागली नाही आता का ते नंतर सांगतो, पहिले जेवण घेतो. तर आता माझं जेवण करून झालंय आणि आई आता लेक्चर पाहिल्या. हे तर अजून मराठी वाचता येत नाही, लेक्चर पाहिल्या. तेव्हा तुम्हाला दाखवतो, हे काही पाहू शकता, लेक्चर पाहिल्या. लेक्चर पाहायची काही गरज आहे का? म्हणा मला समजत आहे म्हणा सगळंच, वाचता येत नसलं तर. इंग्लिश मराठीचं प्रोनाऊन्सिएशन पाहिल्या. माणूस YouTube किती हुशार होते.
लावायचे रे
कोणच्या सरचं
दयानंद
मला नाही माहिती कोणचं, मला नाही माहिती कोणचे सर
कॉलेज. आता बघितलं नव्हतं का?
गेले आता ते.
हे काय आलं की हे हे सरच
माझंच नाव आहे खाली,
हे सर.
लातूर, लातूर विजय स्पर्धा परीक्षा केंद्र.
हम्म.
पाहू शकता तुम्ही कसं आहे YouTube पाहायला. माणूस YouTube कुठून कुठे जाऊ शकतो. आईला पहिले काहीच कळत नव्हतं फोन, आता फोन कळतंय नाही बघ काही कळतंय, आमच्यापेक्षा जास्ती कळायला लागलंय. लहान लेकराला तर कळालेच, पण आता आईला वाचता येत नसून पहिली बी झाली नाही समजा आईची, तर तरी इंग्लिशचं प्रोनाऊन्सिएशन म्हणत आले. आम्ही म्हणलं काही कळतंय का, तर म्हणत्या मला तर सगळंच कळतंय. आता कळतंय तर कळतंय, काय YouTube माणसाला काय नाही कळत आजकाल.
फोन उचल, फोन फोन उचल.
तर ते लेक्चरच्या माझी फोन वाजतंय, टेन्शन घेऊ नका, मी आता झोपतो.
पासून आंघोळ केली नाही आणि आज बी नाही.
ज्याला आंघोळ करायची त्याला तर म्हणत राहते, बंद कर, बंद कर गॅस, कशाला करायची आंघोळ, बंद.
म्हणून गॅस महिन्याला संपला आहे का नाही? आणि हे करायचंय ते करायचं म्हणल्यानं कधीच होत नसतंय माणूस, कधीच होत नाही.
कधीच होत नाही म्हणलं म्हणजे काही घर बांधायचं म्हणल्यास माणूस काही घर बांधत बांधत नाही का?
करता करताच अरे त्याच्यापाशी ते बी काय म्हणणं नाही होत, बजेट पाहिजे आधी. उगाच मी म्हणलं आता मला इथं फलाट घ्यायचं आणि घर बांधायचं, कशाला करणार आहे रे? होणार आहे का माझ्याच्यानं फलाट घेणं इथं?
नाही ना, पैसाच पाहिजेत ना मग. पण म्हणल्यानं थोडीच
मग कसं म्हणालास?
म्हणल्यानं थोडीच होते, त्याच्या पाठीमागे लागेच होते ना.
तर आता इथं झोप झाली माझ्या आताच नेमकं, लय वेळ झोपलो. आई म्हणली झोप झोप झोप, लय मोन बघायलास, तसं मग म्हणूनच लागली.
मला एक एक गाठ बी यायला.
आणि इथले इथे व्हिडिओ कॉल करायला इथंच खाली रूम आता पैसे दिलेत आईस्क्रीम आणायला, आपण आईस्क्रीम खाऊ. तर माझ्या नरड्याला काही होऊ नये, आता खोकला तर बंदच नाही काय राव, किती सांगा की ते पाहू शकतो का इथली इथंच व्हिडिओ कॉल करायला. थांबा थांबा, वैष्णवीचा आपण व्हिडिओ दाखवू मजेदार. तिचा परवा दिवशी बर्थडे झालाय, तर तिची व्लॉगिंग जाऊ आपण खाली जाऊ थोड्या वेळात.
अरे आता नाही जायचं लगेच, आता 7 वाजता जायचे. बाय चला जातो गडी. हा 7.
तरी आईस्क्रीम आईला आणि कोण मला का वाटते म्हणून कोण घेऊन आलं लगेच. ह्याचं झालंच नाही अगदी बोलणं. तर आपण आता खाली जाऊ, ह्यांची तिकडून बघू व्हिडिओ कॉलिंग. तर आता आपण खाली जाऊ मस्तपैकी कोण खात का. तर त्यांचा व्हिडिओ कॉल चालूच राहील असं मला वाटतंय. तर माझे व्हिडिओ करण्याचे परिणाम माझ्या घरच्यावर बी आले तो वाटले मला असं वाटाले, खास करता आमच्या वैष्णवर. तर ते तिचा 14 तारखेला त्या दिवशी बर्थडे होता, तर त्या दिवशी तिनं vlog बनवला आहे. म्हणजे तुम्हाला दाखवतो मी आता गेल्यास पहा बघ, तुम्हाला दाखवतो तसं. तर चांगलेच परिणाम होत आहेत तिच्यावर. एवढं फ्रिक्वेंटली बोलू लागलं जसं काय दररोज व्लॉगिंग करते व बोलते कॅमेऱ्यासमोर चांगल्या प्रकारे बोलू लागली, पण कॅमेरा उभा धरला होता. म्हणजे तुम्हाला बघायचं म्हणलं की आडवा रेझोल्युशन पाहिजे ना त्याच्यासाठी. तर माझी आईस्क्रीम आताच नेमकी खाऊन झाली म्हणून तुम्हाला बोलायला लागलो मी. आता तुम्हाला तिथे गेल्या दाखवतो. तेव्हा का ती बाहेरच आहे. झाली वाटतं ह्यांची व्हिडिओ कॉलिंग संपली वाटतं, म्हणूनच बाहेर आल्या दिसत्या. तर हो अयो हो का, माझी बघून आईस्क्रीम आणलेली वाटते मला कोण.
या खायला या आईस्क्रीम कोण, सॉरी आईस्क्रीम कोण.
तर हिच्या चला आपण व्हिडिओ दाखवू आता. हे झोपलेलंच आहे, मला बोलू लागली की
येत नाही ती, लय खटकळा येते तिला.
तर ताईच आले आले तर स्वयंपाक चालू आहे वाटतं, मामी आल्या म्हणून.
व्हिडिओ बनव.
एवढं थांब आता काय भात करायचं काय?
हा मग
हे लईच लवकर होईना वाटाले भात. तर इथं आता त्याचे व्हिडिओ घेतले, इथून पुढे पहा आता तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. हे एक व्हिडिओ आहे, 2 3 4, हे सकाळीचा दुपारचा असाच व्हिडिओ बनवले तिनं. पहा हे व्हिडिओ.
तर मी चाललेले आहे कपडे घ्यायला. उद्याच्याला माझा बड्डे आहे म्हणून मी चाललेले आहे कपडे घ्यायला. तर मी कपडे कसे घेईल ते दाखवेन मी तुम्हाला. स्वागतम सुस्वागतम. तर पाहू शकता आज माझा बड्डे आहे आणि मी एवढं मोठं गाणं घेतलं. आणि पाहू शकता आज माझा बड्डे आहे आणि मी आज इतकी खुश आहे राव, इतकी खुश आहे माझ्या बड्डेला मम्मी कपडे घेणार आहे तर घेणारच आहे आणि मोठा बड्डे करायचा, पण मी काय व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. दाखवेल म्हणजे तेवढा पण नाही आपला आपलं मोठा म्हणजे घरच्या घरी केक कापायचा, तुम्हाला दाखवेलच मी बड्डे केलेला. चला पुढच्या वेळा व्हिडिओमध्ये बघू. का की माझा आज बड्डे आहे.
ए ए ए ए ए ए
आईस्क्रीम
आईस्क्रीम खायचं का तुला?
आईस्क्रीम देत नाहीत. आईस्क्रीम खायचे.
मारायला आले
मी आईस्क्रीम दिली नाही म्हणून मार.
बाबू, आईस्क्रीम देणं मारायला लागली.
हा, मला मारती.
आगाव झाले होय. आणि तू कले मोठी झालीस का आगाव तिला म्हणालीस?
मोय मोय अरे बघा मोय मोय.
कुछ कहना चाहते हैं आप? कुछ कहना चाहते हैं आप?
बड़ी को
आपको आईस्क्रीम नहीं मिल रही है. मोए मोए
आ गई बड़ी को राणे उठ.
मोए मोए उठ. ए ए शानी पागली वाले, फेका हिच्या अंगावर, हिच्या अंगावर फेका. आता आता कसं दिसाले? मोये मोये.
बेंडकोळी.
तर आता दिदी झोपलेले, आपण तिला जाऊन उठू. काय नाही नाही, चल बघ किती झाली. इकडे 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 वरी चल. तर हो काही झोपलेली होती. काय केस पिस विसरत कुठे निघ
डोकं विचरायचं चालू आहे आता, आता झोप झाली.
झोप झाली ती नाही मला लागली पिक्चर पाहिल्या.
पिक्चर बघत होते रे बाबा. तुला दाखवू का कोणता वाला?
नको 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 नको.
मैं हूँ बॉडीगार्ड. विजय नाव हिरोच. तू पण हिरोच विजय नावाचा.
मी नाही हिरो पिरो.
हा.
तर हे सर्वजण खाली आले तर मग आम्ही तिकडे गेले राहायला. कुठं? तिकडे खाली सराटी वस्तीला. जर का तुम्हाला थोडी माहिती असली तर त्याच्यामुळे मग आपल्याला हिंडायला बरं झाले तसं तर. काय
मग सरासरी माझ्याकडे यायलाच भारी झाले.
नाही, मी ताईकडे यायला आलोय. चल निघ.
असं खरं का?
खरं.
ही बुके घालेल ना. येस माकड तोंडे, नो माकड तोंडे.
बघ तुला माकड तोंड म्हणाल्या.
नो माकड तोंडे म्हणले. आधी काय म्हणलीस? येस माकड तोंडे, नो माकड तोंडे म्हणले. शपथ तुला तुला काय म्हणले?
येस माकड तोंडे बोलली.
येस मी म्हणले तरी माकड तोंडेच म्हणले, नो म्हणले तरी माकड तोंडे.
येस माकड तोंडे म्हणजे तुला बोलली. येस येस आपल्याला बोलली आणि माकड तोंडे तुला बोलली.
अरे बाबा, येस माकड तोंडे मीच म्हणलं, नो माकड तोंडे मीच म्हणलं.
मला कळतंय. कळतं मला इंग्लिश बोलायला.
बर बर गप्पा. तर काही पाहू शकतो माझ्या वरी कसे बसलेले.
बघा हो काही जास्ती जास्ती लाट झालेत खाऊन आमचे.
चल मेरे घोडे. परी साडी पाडली, परीनं साडी पाडली, आईची साडी पाडली.
ओ, परी कोणा साडी पाडली?
आता हंत्याच आई, आतो हंत्या.
आता हा त्या लवकर उचल, लवकर उचल, चल लवकर. जा घरात नेऊन फेक, घरात नेऊन फेक, घरात. ए ओके ओके
आई तुझी साडी गेली.
ओके ओके, बघा ओके. आता हिला खालीच फेकतो.
पाणी टाकून खाल्ले म्हणजे.
देऊ का फेकून? तरीच मी फेकून नाही देणार. जा. तर तिथीपासून डायरेक्ट घरी आलो मी, कारण की मामी आलती, मामीला आलो घरी आणि नेऊन सोडलं गाडीवर. तर जा तूच औषध पाहिजो. तर आता तिथून घरी आलो की तुम्ही वैष्णवीचा व्हिडिओ बघितलाच असून बघा कशी करू लागली ती. तर हे परिणाम आहेत माझे. असे कॉलेजचे माझे मित्र बी करतात काही काही जण. आमचा दुसरा व्लॉगर तर हाय TY मध्ये सुयश. तर आता मग जेवण करून घेतो. आईनं मस्त डाळ केलेली आहे, डाळ चपाती खाऊ. मस्त भाजी केली आहे डाळ. एवढी डाळ घट असणार म्हणजे वरणच आहे, डाळ डाळ झाल्यावर झाल्या चपाती आणि डाळ खातो आता मस्तपैकी. तर जेवण करून झालं माझं मस्तपैकी आणि आता झोप येणार आहे. तसं नाही, झोप नाही यायचं लवकर, मग मग झोपलो होतो भरपूर वेळ त्याच्यामुळं. तर आता तरी पडतो मी, <laughs> जायचं कॉलेजला डबल. तर हे मग आजचा vlog इथपासून असतो. तुम्हाला vlog कसा वाटला ते नक्की सांगा. वैष्णवीची ॲक्टिंग कशी वाटली ते सांगा, म्हणजे तिची व्लॉगिंग. तर मग भेटूया उद्याच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तब तक के लिए इधर येते.